अरे रविशाड, आज होता चंदनवंदन गडावरती विजयोत्सव सोहळा. बेलमाची साईडनं गड चढायसाठी सुरुवात केली. चढता चढता मध्ये थांबलो, तेवढ्यात पालखी दिसली. पालखी दिसल्यावर दर्शन घेतलं आणि थेट भेटीच्या पठारावर पोचलो. आपले मित्रमंडळी आपल्याला तिथंच भेटली बघा. तिथं संभाजी महाराजांची शिवाजी महाराजांची पालखी भेट होणार होती. तोपर्यंत तुम्ही ह्या भेटीचा व्हिडिओ बघून घ्या.
रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा.
विजयश्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा.
शिवरायांच्या दृढ वज्राची, सह्याद्रीच्या हृदयाची, दर्या खवळे तिळभर न ढळे, कणखर काठी झेंड्याची.
भेट संपन्न झाली. भेटीचा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातून अनेक धारकरी शिवपायिक आलते. डोळ्याचे पारणे फेडणारा क्षण चंदनवंदन गडावरती जाऊन अनुभवायला लागतो. तिथून आम्ही शिववंदनेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यावर पालखी नाचवणे, लाठीकाठी, तलवारबाजी इत्यादी मर्दानी खेळ सुरू झाले. मर्दानी खेळ खेळत असताना बारकी चिलीपिली देखील खूप मस्त खेळत होती आणि तिथून मग आपल्याला कार्यक्रमाला सुरुवात झाली. संत तुकाराम महाराज यांचे 13वे वंशज शिरीष महाराज देखील आलते.